जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग सतरावा. महाराज दशरथ रात्रभर कैकेयीला समजावत होते, मात्र कैकेयीने हट्ट सोडला नाही. अर्थात सायंकाळ सरून आता तीन प्रहर लोटले होते, तरी तिने विषप्राशन केले नव्हतेच. ती राजाच्या निर्णयाची वाट बघत होती. कैकेयी प्राणत्याग करणार नाही हे राजालाही समजले होते, मात्र तिला दिलेले वचन न पाळण्याची प्रतिज्ञा करणेही त्यांना शक्य नव्हते. राजा आणि राणी रात्रभर कोपभवनातच राहिले. सुमंत्रांना आता राजाला राजसभेत बोलावणे भाग होते. महर्षी वशिष्ठांच्या आज्ञेने मंत्री सुमंत्रांनी कोपभवनात प्रवेश केला. कोपभवनात पहिले पाऊल ठेवताच ते लज्जित झाले व दुसरे पाऊल टाकूच नये असा विचार करू लागले. कारण राणी कैकेयी राणीच्या वेशात नव्हती. तिचे केस विस्कटलेले होते आणि अलंकार जमिनीवर पडलेले होते. या अवस्थेत राणीसमोर जाणे निश्चितच योग्य ठरणार नव्हते. शिवाय स्वतः महाराज दशरथही जमिनीवर विलाप करत लोळत होते. त्यांना या अवस्थेत सुमंत्रांनी यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. राणी आणि राजामध्ये अत्यंत टोकाचा वाद झाला आहे हे सुमंत्रांना समजले. त्यांची पावले लोखंडाची झाली. ते पुढे जाण्यास धजावत नव्हते. मात्र महाराजांना या अवस्थेत किती काळ ठेवणार? कुणीतरी त्यांना धीर देणे आवश्यक आहे असा विचार करून त्यांनी पुढे पाऊल टाकले. ते दुरूनच मोठ्या आवाजात म्हणाले, महाराज, या सेवकाला सेवेची संधी द्यावी. तुम्हीच येथे निद्रातूर झाला आहात असे दिसते. देवेंद्राला देवसभेत येण्यास उशीर झाला तर देवता ज्याप्रमाणे इंद्राची स्तुती करून त्याला जागे करतात त्याप्रमाणे मी तुमची स्तुती करत आहे. तुम्ही इंद्राप्रमाणेच या पृथ्वीचे राज्य जिंकले आहे. या राज्याचा उत्तराधिकारी उद्या युवराजाच्या आसनावर स्थानापन्न होणार आहे. त्याचा अभिषेक करण्याकरता ऋषीगण अयोध्येत एकत्रित होत आहेत. महर्षी वशिष्ठ देखील आपल्या अंतपुराबाहेर आपली प्रतीक्षा करत उभे आहेत. त्यांनीच मला येथे पाठवले. राजन, त्या सर्व ऋषीगणांचे आणि राजांचे स्वागत करण्याकरता आपले राजसभेत उपस्थित असणे आवश्यक आहे. सुमंत्र, तुमच्या शब्दामुळे मला अधिक दुःख होत आहे. यौवराज्याभिषेकाच्या दिवशीच काही अनुचित आणि अनपेक्षित प्रसंग घडतील याची मला कल्पना नव्हती. दशरथांच्या विलापामुळे मंत्री सुमंत्र गोंधळले. पुढे काय बोलावे हे त्यांना सुचेनासे झाले. राजप्रासादात जी चर्चा सुरू होती ती खरीच होती हे त्यांच्या लक्षात आले. महाराज स्पष्टपणे कोणताही निर्णय देण्यास तयार नव्हते. सुमंत्रांचा गोंधळलेला चेहरा राणी कैकेयीने पाहिला. सुमंत्र, महाराज रात्रभर यौव राज्याभिषेकाच्या विचाराने उत्सुक होते. सतत केवळ अभिषेकाचा विचार केल्याने त्यांना झोप लागली नाही. ते आता विश्रांती घेत होते. त्यांचे चित्त श्रीरामाला एकदा पाहिल्याशिवाय शांत होणार नाही. त्यामुळे तुम्ही श्रीरामांकडे जा आणि त्यांना इकडे घेऊन या, कैकेयीने सुमंत्रांना सूचित केले. होय, तुम्ही श्रीरामांना येथे आणा. मला त्याचे प्रसन्न मुख पाहण्याची इच्छा आहे, दशरथांनी आज्ञा दिली. सुमंत्र कोपभवनातून श्रीरामांच्या प्रासादाकडे निघाले. राजप्रासादात सर्व यौव राज्याभिषेकाची तयारी करत होते. श्रीरामांचा राज्याभिषेक होणार की नाही याबाबत संभ्रम असला तरी अधिकृत घोषणा होईपर्यंत यौव राज्याभिषेकाची तयारी थांबवणे योग्य नव्हते. श्रीराम प्रातःकाळी स्नानविधी संपवून पूजेकरता निघणार तोच सुमंत्रांचे आगमन झाले. महाराज दशरथांचा निरोप श्रीरामांना कळवण्यात आला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्रीरामही क्षणार्धात कोपभवनाकडे निघाले. आता मात्र राजप्रासादातील चर्चा अधिकच रंगल्या. काल मध्यान्हापासून राजा कोपभवनात आहे. राणी कैकेयी किंवा राजा यापैकी कुणीही कोपभवनाच्या बाहेर आले नाही. ऋषींचे आणि परराज्यातील राजांचे स्वागत करण्यासाठी महाराज उपस्थित नव्हते. आता श्रीरामांनाच कोपभवनात बोलावण्यात आले. याचाच अर्थ राणी कैकेयी श्रीरामांच्या यौव्य राज्याभिषेकाला विरोध करत आहे हे सर्वांनाच खरे वाटू लागले. मात्र कैकेयी रामांना वनवासात धाडणार आहे याची कुणालाही कल्पना नव्हती. किंबहुना लक्ष्मणालाही कैकेयी या टोकाची भूमिका घेईल असे वाटले नव्हते. अंतिम निर्णय काय होणार आहे याचे भाकीत कुणालाही करता येत नव्हते. श्रीराम कोपभवनात पोहोचले. त्यांनी कोपभवनाची अवस्था पाहिली. श्रीरामांना येथे काय घडले असावे हे ठाऊक होतेच. मात्र त्यांनी नम्रपणे कैकेयीला प्रश्न विचारला. जणू त्यांना काय घडले याबाबत काहीच माहिती नसावी. त्यांनी वडिलांची अवस्था पाहून त्यांना प्रश्न विचारणे टाळले. कैकेयीकडूनच वृत्तांत ऐकावा याकरता रामांनी तिला विचारले, माता, तात असे दुःखी का दिसत आहेत? इतर वेळी मला बघून त्यांना क्षणार्धात आनंद होत असे, किंतु आज ते माझ्याकडे बघतही नाहीत. माझ्याकडून असा कोणता अपराध घडला आहे? त्यांच्या दुःखाचे काय कारण आहे?
पुत्र, तुझ्या वडिलांनी अत्यंत अशोभनीय कार्य केले आहे. देवासुर संग्रामाच्या वेळी त्यांनी मला दोन वर दिले होते. ते मी आज त्यांच्याकडे मागितले, मात्र त्यांनी अद्याप ते वचन पाळण्याचे आश्वासन दिले नाही. त्यांना वर दिल्याचाच पश्चाताप होत आहे. त्यामुळेच महाराज इतका विलाप करत आहेत. त्यांना असे वर्तन मुळीच शोभत नाही. कैकेयी म्हणाली, माता, तू तातश्रींना कोणते वचन मागितले आहे हे विचारण्याचा मला अधिकार नाही. मात्र याविषयी मी काय सहाय्य करू शकतो हे तूच मला सांग. त्यानुसार मी तुला अपेक्षित असणारे कार्य करेन. राम तितक्याच नम्रतेने बोलले, मी मागितलेला वर तुझ्याबाबतच आहे हे तुला एव्हाना समजले असेलच. कारण महाराज केवळ तुझ्याविषयीच कठोर निर्णय घेत नाहीत. तुला प्रिय, अनुकूल असणारे आणि प्रोत्साहित करणारेच निर्णय महाराज सदैव घेत असतात. त्यामुळे आज तुला प्रतिकूल असणारा निर्णय घोषित करणे त्यांना शक्य होत नसावे. माता, तू किंवा तातश्री मला प्रतिकूल असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार करणार नाहीत हे मी जाणतो. त्यामुळे तू मला आदेश दे, मी तुझ्या आदेशाचे पालन करेन. हे बघ, तू कोणताही प्रतिवाद करणार नाही असे वचन दिले तरच मी तुला माझी इच्छा सांगेन. तुला तुझ्या वडिलांप्रमाणे पश्चाताप होणार नाही ना? तुझ्या मनात कोणती शंका, किंतु परंतु येणार नाही ना? ते वचन ऐकल्यावर तू मला कोणताही प्रश्न विचारणार नाहीस ना? तू मला प्रथम असे वचन दे, त्यानंतर मी तुला आज्ञा देईन. कैकेयीने हे वचन मागितले नसते तरी श्रीरामांनी असेच वर्तन केले असते. मात्र बाहेरून दृढ निश्चय दाखवणारी कैकेयी आतून अत्यंत घाबरली होती. त्यामुळे तिने प्रथम श्रीरामांकडून वचन घेतले. माझ्या मनात कोणतीही शंका येणार नाही माते. तू आज्ञा देताच मी तिचे पालन करीन. मी एका क्षणाचाही विलंब करणार नाही. श्रीरामांनी अट मान्य केली. ऐक तर, तू आजच चौदा वर्षांकरता वनवास स्वीकारावा आणि भरताचा यौव राज्याभिषेक व्हावा असे दोन वर मी मागितले आहेत. तू तुझ्या वडिलांपेक्षा अधिक सत्यवादी आणि एकवचनी असशील तर माझे हे दोन वर मान्य कर. माते, मी तुझ्या आज्ञेचे अवश्य पालन करेन. मात्र मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. कोणती? मला वनवासात पाठवण्याकरता तुला महाराजांनी दिलेला वर उपयोगात आणण्याची आवश्यकता नव्हती. तू मला एका वाक्याने सांगितले असते तरीही मी वनवासात गेलो असतो. केवळ राज्यच नाही तर तुझ्यासाठी मी माझे प्राणही त्यागले असते. माते, असे असताना तू इतके कष्ट का केलेस?
कैकेयीकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. ती रामाच्या डोळ्यांकडे बघूच शकली नाही. तिच्या अबोल्याने श्रीरामांना उत्तर दिले. त्या शांततेने श्रीरामांची थोरवी सिद्ध केली. ते पुढे म्हणाले, आजच भरताला अयोध्येत बोलावण्याकरता दूत पाठवण्याची व्यवस्था करून मी आजच अयोध्येचा त्याग करणार आहे. संन्यासाचा वेश परिधान करून मी वनवासात आनंदाने राहीन. होय, भरताला शीघ्र अयोध्येत बोलावणे आवश्यक आहे. माते, महाराज कोपऱ्यात बसून अश्रू का ढाळत आहेत? ते माझ्यासमोर का येत नाहीत? ते माझ्याशी बोलणे का टाळत आहेत? पुत्र, ते लज्जित झाल्याने तुझ्यासमोर येऊ शकणार नाहीत. तू त्यांना अतिशय प्रिय आहेस व तुझा वियोग त्यांना सहन होणार नाही. तुझ्या जाण्याने त्यांना अतीव दुःख होणार आहे. राम, तू वनात जाण्यासाठी एवढा उत्सुक का आहेस? तुला वनात जाऊन काय लाभ होणार आहे? श्रीरामांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता पाहून कैकेयीच गोंधळली होती. एखादा सामान्य मनुष्य वनवासाच्या विचारानेच जमिनीवर कोसळला असता. मात्र श्रीरामांनी आनंदाने वनवासाचा स्वीकार केला. माते, माते, तू माझा उद्धारच केला आहेस. आता मी या पृथ्वीचे मनसोक्त दर्शन घेऊ शकेन. ऋषिगणांच्या सहवासात ज्ञानार्जन करू शकेन. त्यानंतर मी अधिक परिपक्व होऊनच अयोध्येत परतेन. जे इथे बसून मला शक्य झाले नसते ते वनात राहून मला शक्य होणार आहे. तू खरोखर शांत मूर्ती आणि विवेकी आहेस. मात्र तुझ्या वडिलांमध्ये हे गुण दिसत नाहीत. ते पहा, ते अश्रू ढाळत बसले आहेत. कैकेयीने निर्लज्जपणाच्या सर्व सीमा ओलांडल्या होत्या. वडिलांच्या आज्ञेचे पालन करणे आणि त्यांची सेवा करणे हे माझे प्रथम कर्तव्य आहे माते. माझ्या वनवासात न जाण्याने त्यांनी दिलेले वचन सिद्ध होणार नसेल तर माझ्या जगण्याला अर्थ उरणार नाही. माझ्यामुळे त्यांची कीर्ती अबाधित राहणार असेल तर मला वनवासात जाण्याचा अधिक आनंद आहे. तुला शीघ्रतापूर्वक या वचनाचे पालन करायला हवे राम. कैकेयीने इतके कटू शब्द उच्चारूनही श्रीरामांनी मर्यादा सोडली नाही. ते जाता जाता कैकेयीला एवढेच म्हणाले, माते, तू मला तुझे विचार सांगितले नाहीस. तू महाराजांनी दिलेल्या वरांचा वापर केला. मी तुझी आज्ञा ऐकेन याबाबत तुला निश्चिती नव्हती का? तुला माझ्यात एकही गुण दिसत नाही. मला अधिक कष्ट करायला हवे.
श्रीराम कैकेयीच्या कटुतेवर नम्रतापूर्वक भाष्य करून बाहेर पडले. कोपभवनातून बाहेर आल्यावर त्वरित श्रीरामांनी यौव राज्याभिषेक रद्द करण्याची आज्ञा दिली. श्रीरामांचा अभिषेक रद्द झाल्याची वार्ता संपूर्ण अयोध्येत पसरली. अयोध्येचे नागरिक राजप्रासादाभोवती गर्दी करू लागले. श्रीरामांचा जय जयकार करू लागले. संपूर्ण राज्याचे व मंत्र्यांचे समर्थन असूनही श्रीरामांच्या मनात एकदाही राज्यावर अधिकार प्रस्थापित करण्याचा विचार आला नाही. त्यांनी दशरथांच्या आज्ञेला शिरोधार्य मानून वनवासात जाण्याचा निश्चय केला होता. एका क्षणात त्यांनी राज्याचा, संपत्तीचा आणि अधिकाराचा त्याग केला. सामान्य मनुष्य या तीन गोष्टीपैकी एकही गोष्ट सोडण्यास तयार होत नाही. या तिन्ही गोष्टी एका क्षणात त्यागणे हेच श्रीरामांचे मोठेपण होते. त्यांच्या अंगावर चंदनाचे आणि हळदीचे लेपन होते. त्यांच्या प्रासादात नवी राजवस्त्र ठेवली होती, जी युवराजाची होती. युवराजाचा मुकुटही होता. या सर्व ऐश्वर्याला सोडून जातानाही श्रीरामांचे मन स्थिर होते. त्याने अंतपुरात जाऊन क्रोध व्यक्त केला नाही किंवा सीतेजवळ जाऊन दुःखही व्यक्त केले नाही. ते प्रथमतः मातेचे दर्शन घेण्याकरता कौसल्येच्या प्रासादाकडे गेले. रामाने वनवास स्वीकारला आहे हे ऐकताच राणी कौशल्या बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. रामाच्या बालपणापासून त्याला ऋषींच्या आश्रमात ठेवले होते. आता पुन्हा चौदा वर्षांचा वियोग सहन करण्यास कौशल्या तयार नव्हती. पुत्राच्या अभिषेकाचे स्वप्न पाहणारी कौशल्या पुत्राला वनवासात जाताना कशी बघणार? तिने शक्य तितका विरोध केला. मात्र श्रीराम वचनबद्ध होते. प्रत्यक्ष राजा दशरथही वचनबद्ध होते. रामाचे वनवासात जाणे अटळ होते. केवळ राणी कौशल्याच नव्हे तर अयोध्येची प्रजाही रामाच्या वनवासात जाण्याने शोकाकुल होणार होती. मात्र ही वार्ता ऐकून प्रासादातील एक राजकुमार अत्यंत क्रोधित झाला. तो बंड पुकारण्याच्या तयारीत श्रीरामांकडे आला. निसंशय तो होता लक्ष्मण. आणि पुढे.